माझा एक तर तुम्हाला माहीत कावल्याचा आवाज इकडंशी तिकडं ना तिकडंशी दागडं, आपले मित्रमंडळी पण कंटाळून जाती, तरी पण गाय एक कविता तुम्हाला सांगाय येता येतानी कविता जे लिहित होता ही कविता सांगा, याच्यानंतर गाणं सांगा. ही रागा काय जादेल ते सांगा. कोठसी लिहै कविता, कोट बसून लिहै कविता, बाहेर बसून लिह तर नाही सुच म्हणाल, घरा बसून लिहै तर करई बडबड सविता. तरी एक दिस लिहा बसला कविता आणि करा म्हणली बडबड सविता. मला आला राग आणि मारली थप्पड ना सांगला वाटपड, बिचारी रडा म्हणली बसून, मी पडला हसून. परंतु अचानक मला विचार मी केलाई फार बेकार, केलाई फार बेकार. नाही तर पोटला घेऊन रागा जा लागली तर मग मी सांगला, मग मला दया आली ना रे. पहिल्याला तर काय नाही वाटत, पण याच्यानंतर एक ती केच हे ही आखा हे ना ही कोठसी हे ही तुम्हाला मी एकदा सांग, याच्यानंतर समाप्ती करून गाणं याच्यानंतर ही भांडण कोठशी सुरुवात हे संतान जांबाची हिंगण जमका मानसी दोन माणूस चार माणूस दारू सोडा आलो. मला सांग काका उंदिशा मला दारू नाही प्यायचा, मग सोडून टाकायची आहे, म्हणजे तुझी भांडण येतो. हा मी सांगला कोरोना काळापासून नाही पेत होता तो प्यायला लागला आणि तुम्ही कमालची गोष्ट. हा मग अरे काका मग दारू पिथेल नाही बेस आहे, मग कोण सांगे नाही बेस, काही फायद्याचा नाही. मग मी सांगला चार पाच फायदा तर मला माहीत हा, कसा काय नाही बेस, काय गोष्ट करत मग तर म्हण सांग बरं आता इथं मग. पण काका फारूच पे होती मग, पण फार पे ना त्याच्यासाठीच ही स्कीम आहे. तर तो एकदम सांगायला लागला काका मला त्याचा लाभ मिळेल काय, नाही पेत आहे पण दोनच ग्लास. मी याला दोन ग्लास पेत त्याला हे स्कीमचा लाभ नाही. खरा लाभार्थी तो ठरेल का जो जास्ती पेत हवा. काय काका मग मला जरा लाभ याचा मिळवून दे ना म्हण, नाही म्हण असं नाही, तर लाभ तरी सांग मग. तर लाभ तुम्हाला मी सांगाईन. प्रथम फायदा दारू पिल्यावर, प्रथम फायदा काय, दारू दारुडे माणसाला कुत्रा चावत नाही. दुसरा फायदा, दारुड्याच्या घरात काही पण चोरी हेत नाही. तिसरा फायदा, तिसरा फायदा ना, दोन फायदा झाला. तिसरा फायदा, दारुडे माणूस काही पण वाढघो हेत नाही.
चौथा फायदा, दारू पिल्यावर माणसाला बारा हातीची ताकद येईल. पाचवा फायदा, दारुड्या माणूस जे पण मेले पाठी पण समयची बचत करून जाय तर जास्ती गावकरीला त्रास देत नाही. समजलं काय? समजावून सांगा सांगा ठीक आहे, सांगा. दारुड्या प्रथम फायदा, दारुड्या कुत्रा चावत नाही, म्हणजे दारूपेक्षा त्याचा आवाज असते, हमेशा त्याच्या हातात काठी रहे, म्हणजे कुत्रा रांग येतच नाही, म्हणजे चावायचा प्रश्नच नाही. दुसरा फायदा, दारुड्याच्या घरात काही पण चोरी येत नाही, म्हणजे चोरी करण्यासारखा त्याच्या घरामध्ये काही राहतच नाही. आखा पीन पीन लुखा जातील रे, कोटशीची चोरी होईल. आखी रात त्याचा मग तो भीन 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 आखी रात चालू राहते, तर चोराला काय आहे काय नाही, काय करायचं मराय आज, म्हणजे चोर रांगाई येतच नाही. दारुड्या माणूस वाडगो येत नाही, म्हणजे दारू पिल्यावर तो वाडगो याच्या अगोदरच बिचारा मरून जाईल. कोठाशी वाडगो आहे आता, पोरा बालाला सोडून बिचारी पोरा पिंजरी करायची पण राहून राहून जात, मरून जाय कोठाशी. पाचवा फायदा, दारुड्या माणूस जास्ती गावकरीला त्रास देत नाही, समयची बचत करून जाय. म्हणजे दारुड्या माणसाने पिन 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 अगोदर आतडं बातडं कॉलेज खलासीन रे, पेटून जातील रे. आता हे पाय रे, पाय काय लाकूड पाच मिनिटात ते पेटून जात रे, तर फक्त योच ना.